मित्रांनो, तुमची कोणतीही इच्छा असू द्या, नोकरी लागण्याची इच्छा असू द्या, लग्न लवकर जमण्याची इच्छा असू द्या किंवा आर्थिक परिस्थिती सुधारण्याची इच्छा असू द्या, अशी कुठल्याही प्रकारची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होणारा उपाय आजच्या व्हिडिओत घेऊन आलो आहोत. तुम्हाला एखादा त्रास असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल किंवा आर्थिक पातळीवरती असेल, असा कुठल्याही प्रकारचा त्रास सुद्धा दूर करणारा उपाय आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. आणि तो उपाय तुम्हाला सुरू करायचा आहे एकादशीपासून. फक्त एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे आणि स्वतःच अनुभव घेऊन परत कमेंट बॉक्समध्ये येऊन तुमचा अनुभव नोंदवायचा सुद्धा आहे. बाकीचं सगळं पास झालं, पटकन उपाय सांगा असं तुमच्या मनात आला असेल तर लगेच उपाय सांगते, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर मंडळी, आता वळूया उपायाकडे. उपाय असा आहे, हा उपाय तुम्हाला एकादशीपासून सुरू करायचा आहे आणि एकादशीपासून सलग एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे व्यंकटेश स्तोत्र नावाचं एक अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. अनेकांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे. अर्थात ज्यांची श्रद्धा असेल त्यांनाच अनुभव येतो हेही तितकंच खरं. मात्र अनेक भाविकांची इच्छापूर्ती या स्तोत्राने करून दिलेली आहे. त्यामुळेच व्यंकटेश स्तोत्राबद्दल अनेकांच्या मनात श्रद्धा आहे. हेच व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला सलग एकवीस दिवस म्हणायचंय. पण कसं म्हणायचंय, कधी म्हणायचंय आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर आम्हाला म्हणता येत नसेल तर आम्ही काय करायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एक एक करून तुम्हाला मी देते. थोडासा धीर धरा. सगळ्यात आधी व्यंकटेश स्तोत्राबद्दल जाणून घेऊया. व्यंकटेश स्तोत्र हे काय, तर हे भगवान विष्णूंच्या व्यंकटेश्वर स्वरूपाची स्तुती करणारं स्तोत्र आहे. आंध्र प्रदेशामध्ये असणाऱ्या तिरुपती इथल्या भगवान व्यंकटेश्वराचा महिमा गाण्यासाठी हे स्तोत्र रचलं गेलं. तसं तर सगळ्या स्तोत्रांप्रमाणे हे स्तोत्र संस्कृतमध्ये आहे, पण तुम्हाला जर संस्कृत येत नसेल तर तुम्ही मराठीत सुद्धा हे स्तोत्र म्हणू शकता, कारण मराठीत सुद्धा कारण मराठीत सुद्धा याची रचना करण्यात आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे स्तोत्र किती वेळा म्हणायचं? एक मंडल म्हणजेच एकवीस वेळा या स्तोत्राचा पाठ केला की एक मंडल पूर्ण होतं. आता हे स्तोत्र म्हणण्याचे दोन प्रकार आहेत, म्हणजे तुम्ही दोन पद्धतीने या स्तोत्राचं पारायण करू शकता. एक तर म्हणजे हे स्तोत्र सलग एकवीस दिवस रोज मध्यरात्री बरोबर बारा वाजता शुचिर्भूत होऊन म्हणायला सुरुवात करायची. संपवावे आपल्या गतीने हरकत नाही, पण सुरू मात्र ठीक बारा वाजता करायचं. म्हणजे रात्री बाराच्या आधी तुम्हाला स्नान करायचंय, शुद्ध व्हायचंय आणि मग बरोबर बारा वाजता हे स्तोत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. या एकवीस दिवसांमध्ये काही गोष्टींची काळजी घ्यायची, ते म्हणजे काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, असत्यवचन किंवा असत्य वर्तन, कोणावरही अन्याय, या सगळ्या गोष्टींपासून लांब राहायचंय. मांसाहार, मद्यपान वर्ज्य करायचंय, कारण तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी हे उपासना, ही साधना करत आहे आणि साधना करताना नियम पाळणं महत्त्वाचं असतं, तेव्हाच साधना परिणाम दाखवते. तुमचा थोडा गोंधळ झालाय का? नीट ऐका, परत सांगते. व्यंकटेश स्तोत्र हे तुम्हाला सलग एकवीस दिवस म्हणायचं, रात्री बारा वाजता म्हणायला सुरुवात करायची. त्याआधी शुचिर्भूत व्हायचं, म्हणजेच स्नान करायचं, शुद्ध स्वच्छ कपडे घालायचे आणि बरोबर बारा वाजता रात्री हे स्तोत्र म्हणायला सुरुवात करायचं.
फार मोठं नाही आहे हे स्तोत्र, आरामात म्हणून पूर्ण होईल. आणि या स्तोत्राचे जे नियम आहेत ते अगदी साधेसुधे आहेत, कारण कोणतीही साधना करताना हे नियम पाळले जातात. जसं की कुणाशी खोटं बोलू नका, कुणावरही अन्याय करू नका, मांस आणि मदिरा यांच्यापासून लांब राहा, त्याचबरोबर आपल्या रागावर नियंत्रण ठेवा, लोभ मोह मद मत्सर ईर्ष्या या सगळ्यापासून लांब राहा. किमान एकवीस दिवस जोपर्यंत तुमची साधना चालू आहे या गोष्टी नक्की पाळा. रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना पूर्वेकडे तोंड करून निळ्या आसनावर मांडी घालून बसावं. इकडे तिकडे न पाहता, कोणाकडेही काही लक्ष न देता एकाग्रतेने हे स्तोत्र वाचावे. एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर जी काही इच्छा, जी काही मनोकामना तुमची असते ती पूर्ण होते किंवा अडचणी दूर होण्याचे संकेत जरूर मिळतात, असाही अनेकांचा अनुभव आहे. सगळ्यात महत्त्वाचं, एकवीस दिवसांची ही उपासना करताना कितीही विघ्न आली तरी त्यावर मात करण्याची तयारी ठेवा. मोजून तीन मिनिटांचं हे स्तोत्र आहे, तेवढा वेळ अवश्य काढा, कारण ग्रहपीडा निवारण, संकट निवारण करणारं हे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. कुठल्याही प्रकारची समस्या असली तरी या स्तोत्राने ती दूर होते. आता जेव्हा मी सलग एकवीस दिवस सलग एकवीस दिवस असं म्हणते तेव्हा महिलांचा प्रश्न येईल की अडचणीच्या दिवसांमध्ये काय करायचं? तर अडचणीचे चार दिवस सोडून द्यायचे आणि तिथून पुढचे दिवस मोजायचे. कोणत्याही एकादशीपासनं तुम्ही या गोष्टीला सुरुवात करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कार्तिकी एकादशी असेल किंवा आषाढी एकादशी असेल तर यासारख्या खास एकादशीच्या दिवशी तर तुम्ही या गोष्टीला सुरुवात केली तर अतिउत्तम. पण महिन्यातल्या कुठल्याही एकादशीपासून किंवा कुठल्याही चांगल्या दिवसापासून तुम्ही या उपासनेला सुरुवात करू शकता. ही झाली एक पद्धत. पण आणखीन सुद्धा एक पद्धत आहे हे स्तोत्र म्हणण्याची. ती पद्धत म्हणजे अशी आहे की जसं या पद्धतीमध्ये सलग एकवीस दिवस म्हणायचं होतं, तसं ही जी दुसरी पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये तुम्हाला सलग एकवीस दिवस नाही म्हणायचंय, सलग तीन दिवस म्हणायचंय फक्त, पण ते तीन दिवस एकवीस वेळा म्हणायचंय. म्हणजेच कुठलेही तीन दिवस निवडायचे आणि रोज रात्री बारा वाजता हे स्तोत्र म्हणायला सुरुवात करायची आणि एकदा नाही म्हणायचं तर एकवीस वेळा हे स्तोत्र म्हणायचं, असं तीन दिवस करायचं. या पद्धतीने सुद्धा उपासना करता येते. म्हणजे तुम्ही एकवीस दिवस रोज एक एकदा म्हणून हे स्तोत्र म्हणू शकता किंवा तुम्हाला जर एकवीस दिवस घालवायचे नसतील तर तीन दिवस एकवीस एकवीस वेळा हे स्तोत्र म्हणायचं. अशा पद्धतीने सुद्धा ही उपासना करता येते. आता दुसरा प्रश्न तो म्हणजे आम्हाला जर स्तोत्र म्हणता येत नाही तर आम्ही काय करायचं? मी मगाशी म्हटलं तसं हे स्तोत्र संस्कृत आहे, बरोबर. जर तुम्हाला संस्कृतच म्हणायचं असेल तर तुम्ही हे स्तोत्र ऐकून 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 म्हणायला शिकू शकता. आधी उपासना सुरू करण्याआधी रोज ऐका, रोज ऐका, रोज ऐका. पुस्तक समोर ठेवून त्यावर बोटं फिरवा, म्हणजे नजर फिरवा आणि लक्ष देऊन ऐकून ऐकून शब्द माहिती होतील आणि मग ते स्तोत्र तुम्हाला म्हणता येईल. पण नाही बाबा, आम्हाला एवढा वेळ नाही घालवायचा, तर ठीक आहे, मराठीत सुद्धा हे स्तोत्र उपलब्ध आहे, ते म्हणायलाही सोपं आहे, तुम्ही अगदी आरामात म्हणू शकता. आणि परिणाम म्हणाल तर स्तोत्र हे स्तोत्र आहे, ते संस्कृतमध्ये म्हणा किंवा मराठीत म्हणा, मनात फक्त श्रद्धा हवी, भक्ती हवी. शेवटी देव काय हो भावाचा भुकेला असतो. त्यामुळे तुम्ही संस्कृतमध्ये म्हणा किंवा मराठीत म्हणा, देवाला सगळ्या भाषा येतात, हो ना?
त्यामुळे आता ही शंका मनात आणू नका. फक्त श्रद्धा भक्तीने तुम्हाला जसं जमेल तसं हे स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. आपल्या आयुष्यामध्ये ग्रहपीडा असतात, वास्तुदोष असतात किंवा आपलीच कर्म असतात जी आपल्या प्रगतीच्या आड येत असतात आणि याची कल्पनाही आपल्याला नसते. जेव्हा आपण सगळे प्रयत्न करून थकतो तेव्हा आपण ईश्वराला शरण जातो. ह्या स्तोत्राची उपासना करताना हे विसरायचं नाही की तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही आधी प्रयत्न करताय ना, ते महत्त्वाचं आहे. कारण प्रयत्नांती परमेश्वर असतो हे विसरू नका. पण बऱ्याचदा असं होतं की प्रयत्नांची पराकाष्ठा होते, अगदी प्रयत्न करून माणूस थकून जातो, सैरभैर होतो. अशा वेळी अशा प्रकारच्या उपासना आपल्याला नक्कीच मदत करतात. कारण आपल्याला माहीत नसतं की कुठल्या कर्मामुळे आपल्या मार्गामध्ये अडचणी येत आहेत, कुठलं पापकर्म आहे आपलं किंवा कुठल्या प्रकारची ग्रहपीडा आहे. या सगळ्या गोष्टींपासनं सुटका ही उपासना करून देते. मग मित्रांनो, तुमच्या मनात याबद्दल आणखीन काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि एकादशीपासनं तुमच्या इच्छापूर्तीसाठी ही साधना नक्की करून बघा. मित्रांनो, एकादशी या तिथीला हिंदू धर्मशास्त्रात अतिशय महत्त्व आहे. हे व्रत केल्याने आत्मविश्वास वाढतो, पारमार्थिक ओढ लागते, संसार सुखाचा होतो, निरोगी काया, सुदृढ आरोग्य आणि धनसंपत्तीचा लाभ होतो. ईश्वरा समीप नेणारं हे व्रत अतिशय फलदायी आहे. दर महिन्यात दोनदा एकादशी येते आणि त्याचं पालन करणाऱ्यांना भगवान श्री हरी विष्णूंचाच आशीर्वाद प्राप्त होतो. एकादशी ही तिथी पौर्णिमेआधी चार दिवस आणि अमावस्येआधी चार दिवस येते. या दोन्ही दिवशी भरती आणि ओहोटीच्या दृष्टीने भूगर्भात अनेक हालचाली घडत असतात. आपल्या शरीराचा पंच्याहत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे. त्यामुळे निसर्गातील घटनांचा मानवी शरीरावर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. म्हणून या दोन्हींचा ताळमेळ सुयोग्य पद्धतीने साधायचा असेल तर त्यासाठी शरीराला निसर्गाशी जुळवून घेणं गरजेचं आहे. यासाठीच आपल्या पूर्वजांनी एकादशीचा उपवास सांगितला आहे. आयुर्वेदात सुद्धा उपवासाच्या प्रक्रियेला लंघन असं म्हणतात. लंघन अर्थात अन्न वर्ज्य करणे. आपला देह हे एक यंत्र आहे. यंत्राला नियमित डागडुजी करावी लागते, अन्यथा हे कधी बंद पडेल सांगता येत नाही. शरीररूपी यंत्राची नियमित डागडुजी करणं म्हणजेच आहार, व्यायाम, व्यवस्थित झोप घेणं. यंत्र सतत वापरात असेल तरीही ते काम करणं बंद करतं, त्यामुळे त्याला सक्तीची विश्रांती द्यावी लागते. शरीराला सुद्धा लंघनाच्या रूपाने एक दिवस सक्तीची विश्रांती आवश्यक असते. आपण अन्न ग्रहण करतो, परंतु ते पचण्यासाठी पुरेसा अवधी देत नाही. एक अन्न पचत नाही तोवरच दुसरं अन्न ग्रहण करतो. ही प्रक्रिया सतत सुरू राहिल्याने शरीराची यंत्रणा बिघडते. यासाठीच पंधरा दिवसांनी एकदा एकादशीचा उपवास करावा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.